सर्वांना नमस्कार. मी दामू मोळे सर आपल्या DM reality check या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, काल एक शासन निर्णय आला, त्याच्या बाबतीमध्ये आपण यूट्यूब चॅनलला छोटासा व्हिडिओ टाकलेला आहे की ज्या शिक्षकांच्या बाबतीमध्ये, शिक्षण सेवकांच्या बाबतीमध्ये सुरुवातीला समजा एखाद्या जिल्हा परिषदेला किंवा एखाद्या शाळेवरती ते शिक्षण सेवक म्हणून काम करत असतील आणि त्यांची नव्याने दुसरीकडे नियुक्ती झाली असेल तर त्या ठिकाणी तो जो काही पहिल्या नियुक्तीवरचा जो कालावधी होता तो त्या ठिकाणी ग्राह्य धरला जात नव्हता. परंतु काल जो काही शासन निर्णय आला त्या शासन निर्णयामध्ये ती जी सेवा आहे ती जोडून मिळणार आहे. मित्रांनो, कालच आपली टीम म्हणजे मुळात या GR साठी भरपूर लोक काम करत होते आणि काल आयुक्त स्तरावरती ज्यावेळेस आपली टीम त्या ठिकाणी गेली त्यावेळेस त्यांच्या जे सहसंचालक आहेत त्यांनी या ठिकाणी ते निदर्शनास आणून दिलं की महाराष्ट्र शासनाला आम्ही प्रस्ताव दिलेला आहे आणि त्याच्यावरती लवकरात लवकर सही होणार आहे. त्यामुळे ती योगायोगाने काल रात्री संध्याकाळी ते GR निघाला आणि शिक्षण सेवकांचा जो मार्ग होता तो एकदा मोकळा झालेला आहे. आपण आजचा व्हिडिओ जो घेऊन आलेलो आहे तो पेशा क्षेत्रातल्या उमेदवारांसाठी खास आहे. पालघर जिल्हा परिषदेसमोर 17 संवर्गाचं आंदोलन सुरू आहे. आंदोलन सुरू असताना त्या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला भगिनी त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. आता मित्रांनो, या ठिकाणी काय झालेलं आहे की मागचा पूर्व इतिहास बघता यावेळेस जे काही आंदोलन उभं केलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने 50% बाबतीमध्ये निर्णय घेतल्यानंतर महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय काढला आणि शासन निर्णय काढल्यानंतर त्या ठिकाणी 11 फेब्रुवारीला GR येऊन आतापर्यंत कुठल्याही संवर्गाने नियुक्ती दिलेली नाही असं त्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांचं मत आहे आणि त्यामुळे ते कालपासून आंदोलनाला बसलेले आहेत. या ठिकाणी काल रात्री सुद्धा ते त्यांनी त्या ठिकाणी निषेध केलेला आहे, टॉर्च लावून रात्री निषेध केलेला आहे. प्रशासनाने योग्य ती दखल घ्यावी असं त्या ठिकाणी म्हणणं आहे. परंतु आयुक्त स्तरावरती ज्यावेळेस संपर्क झाला त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आलं की शालेय शिक्षण विभागाकडून म्हणजे सामान्य प्रशासन विभागाकडून GR आल्यानंतर शालेय शिक्षण विभागाने त्या ठिकाणी स्वतंत्र पत्र काढणं गरजेचं होतं. पण ते पत्र म्हणजे विभागाने तुम्ही शासन निर्णयाचा जर अभ्यास केला तर 11 फेब्रुवारी 2026 तर त्या ठिकाणी 8वा मुद्दा आहे, त्यामध्ये म्हटलेला आहे की हा शासन निर्णय आल्यापासून जे विभाग आहेत त्या विभागाने नियुक्ती प्राधिकाऱ्यांना तसं सूचना करायची आहे. तर त्या सूचना बऱ्याच डिपार्टमेंट कडून आलेल्या नाहीत. मला वाटतं आपण तलाठीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी एक व्हिडिओ बनवला, तलाठीचं वनरक्षकांचं त्या ठिकाणी पत्र खाली इश्यू झालेलं आहे.
आताच एक पत्र आहे ते ग्रामविकास विभागाच्या अंडरमध्ये ज्या भरती प्रक्रिया येतात त्यांच्या बाबतीत आहे. शालेय शिक्षण विभागाचं पत्र अजून आपल्याकडे आलेलं नाही, तर त्या बाबतीमध्ये उद्या ते शालेय शिक्षण विभागाचं पत्र येईल आणि त्यानुसार लवकरात लवकर ही भरती सुरू होणार आहे. तर ते जे पत्र आलेलं आहे त्या पत्रामध्ये नेमकं काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण ते नेमकं पत्र काय आहे ते या ठिकाणी बघूया. मित्रांनो, आपल्या स्क्रीनवरती दिसते बघा, ग्राम विकास व पंचायत विभाग यांनी काल एक पत्र इश्यू केलेलं आहे. पेशा क्षेत्रातले जे काही जिल्हे आहेत त्या पेशा क्षेत्रातल्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे मुळात ग्राम विकास विभागाच्या अंडरमध्ये जी राज्यपालांनी विहित केलेली जी काही पदं आहेत त्या पदांच्या बाबतीमध्ये मुख्य कार्यकारी सीईओंना आदेश दिलेले आहेत. ठाणे, पालघर, धुळे, नाशिक, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, नांदेड, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये त्यांनी आदेश दिलेले आहेत. ते आदेश काय आहेत ते आपण बघू. विषय आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने पेशा क्षेत्रातील पदभरती संदर्भात याचिका 6/10/2025 आणि 17/11/2025 रोजी दिलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने पेशा क्षेत्रातील पदभरतीबाबत आणि संदर्भ दिलेला आहे 5/10/2024चं पत्र आणि सामान्य प्रशासन विभागाचा 11/2/2026चा शासन निर्णय. आता यामध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण बघूया. या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की माननीय सर्वोच्च न्यायालयाने पेशा क्षेत्रातील पदभरती संदर्भात 6/10/2025 व 17/11/2025 रोजी दिलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातील पदभरतीबाबत कार्यवाही करण्याचे अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भीय 2 म्हणजे 11 फेब्रुवारी 2026चा GR नुसार सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की 6/10/2025ला सुप्रीम कोर्टाने 50% पदभरती करण्याचे आदेश दिले. त्यानंतर पालघरमधून कोर्ट कंटेम्प्टची याचिका त्या ठिकाणी दाखल झाली, त्याच्यावरती 17/11/2025 रोजी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आणि त्यानंतर 11 फेब्रुवारी 2026ला महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने पदभरती करण्याच्या सूचना केल्या. आणि दुसरा मुद्दा त्यांनी इथे केला आहे की तरी सदर शासन निर्णयानुसार म्हणजे जी कार्यवाही आहे ती या 11 फेब्रुवारी 2026च्याच GR नुसार पेशा क्षेत्रातील या विभागांशी संबंधित अधिसूचित संवर्गाच्या म्हणजे कोणकोणता आहे तर कंत्राटी ग्रामसेवक. आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की सर हे कंत्राटी ग्रामसेवक म्हणजे काय, तर त्यांची नियुक्तीच कंत्राटी ग्रामसेवक म्हणजे असं त्यांचे पोस्टचंच नाव आहे. तर हे कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक महिला, अंगणवाडी पर्यवेक्षिका, मुख्य सेविका आणि पशुधन पर्यवेक्षक हे ZPC निगडीत म्हणजे ग्राम विकास विभागाशी निगडीत असलेले विषय आहेत, पदं आहेत, त्यामध्ये त्यांनी याचा उल्लेख केलेला आहे. तर जी काही ही अधिसूचित संवर्गाच्या पदभरती संदर्भात नियुक्ती प्राधिकारी म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पुढील कार्यवाही तात्काळ करायची आहे. मुळात जो काही GR आहे त्या GR मध्ये कोणती अट टाकली होती ते आपण त्या ठिकाणी बघणारच आहोत. पण 11 फेब्रुवारी 2026 रोजी जो काही सामान्य प्रशासन विभागाचा GR आला त्यामध्ये आठवा मुद्दा जो त्या ठिकाणी प्रकाशित झाला त्यामध्ये म्हटलं, ते काय म्हटलंय ते बघूया. मित्रांनो या ठिकाणी बघा, हा 11 फेब्रुवारी 2026चा GR आहे. त्यामध्ये आठवा जो पॉईंट आहे त्यानुसार बरेचसे विभाग पत्रांची वाट बघतात, ते नेमकं काय आहे ते पण आपण बघूया. या ठिकाणी बघा म्हटलेलं आहे की शासन निर्णयानुसार, म्हणजे हा जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे तो त्यानुसार पेसा क्षेत्रातील पदभरती संदर्भातील कार्यवाही विभागातील नियुक्ती प्राधिकारी यांनी करण्याच्या सूचना संबंधित प्रशासकीय विभागांना त्या ठिकाणी द्यायच्या आहेत आणि त्यांच्या स्तरावरून नियुक्ती प्राधिकाऱ्यांना देण्यात यावे. म्हणजे आता सामान्य प्रशासन विभागाने म्हणजे GADने जर या ठिकाणी शासन निर्णय काढला तर त्या ठिकाणी शिक्षक हे जे संवर्ग आहे त्या शिक्षक संवर्गाचं पत्र शालेय शिक्षण विभागाने काढणं अपेक्षित आहे, तो विभागाने त्या ठिकाणी पत्र काढावं. आणि आता जे काही पत्र आलेलं आहे जे आपण बघतोय, हे जे आपण पत्र या ठिकाणी बघतोय मित्रांनो, त्या ठिकाणी 18/2/2026ला जे काही पत्र आलेले आहे त्यामध्ये कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेवक महिला पुरुष, अंगणवाडी पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, पशुधन पर्यवेक्षक इत्यादी पदांचं या ठिकाणी भरती प्रक्रिया आता लवकरच सुरू होणार आहे. शालेय शिक्षण विभागाचं पत्र उद्या येण्याची दाट शक्यता आहे, ते लवकरच येईल आणि त्यानुसार शिक्षण विभागाची भरतीसुद्धा ज्या काही निवड प्रक्रिया थांबल्या होत्या त्या गुणवत्ता विद्यार्थ्यांच्या निवडी या ठिकाणी होणार आहेत. मित्रांनो, आताच आपण जे ग्राम विकास विभागाने पत्र काढलेलं आहे ते पत्र आपण या ठिकाणी बघितलं. काही नाहीये, 11 फेब्रुवारी 2026च्या शासन निर्णयानुसार कार्यवाही करायची आहे. ग्राम विकास विभागाच्या अंडरमध्ये जी पदं येतात ती पदं भरण्यासंदर्भामध्ये सामान्य प्रशासन विभागाच्या गाईडलाईननुसार त्या विभागाने पत्र आता काढलेलं आहे, त्यामुळे ती पदं आता भरली जाणार आहेत. शिक्षक विभागाचं किंवा शिक्षक पद त्या पत्रामध्ये उल्लेखित नाही, परंतु शिक्षक भरती ही शालेय शिक्षण विभागाशी निगडीत असल्यामुळे शालेय शिक्षण विभाग त्याच्यावरती पत्र काढणार आहे. त्या संदर्भामध्ये आयुक्त लेवलला बोलणं झालेलं आहे, त्यामध्ये पत्र ते लवकरच शालेय शिक्षण विभागाकडून मंत्रालयातून निघेल. तर एकंदरीत मित्रांनो काय की पेशा क्षेत्रातल्या पदभरतीचा मार्ग त्या ठिकाणी हे झालेलं आहे, सुरळीत पार पडतोय. दुसरीकडे मी मागे व्हिडिओ बनवला होता की पेसा संदर्भामध्ये हा जो निर्णय आहे हा अंतरिम आदेश आहे, अंतिम आदेश नाही. त्यामुळे माननीय सुप्रीम कोर्टामध्ये 13 मार्च 2026ला पेसा भरती याचिकेवरती सुनावणी होणार आहे. तशी त्यामध्ये प्रस्तावित कॉम्प्युटर जनरेट तारीख दाखवते, ती होईल नाही होईल हा पुढचा विषय आहे. पण कोणीही घाबरून जायचं कारण नाही. 50% पदं ही ST मधून भरायला सांगितलेली आहेत. मी मागे याच्यावरती वारंवार बोललेलो आहेच. तर तुम्हाला हा व्हिडिओ छोटासा आहे, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपण थांबूया. जोहार, जय संविधान.
Audio Jungle.